व्ही आय पी गाढव चालला एक कोटी. नाही, मी बघितले प्रोमो.
हे बघ, हे आमचे पिक्चर आहे ना, रिलीज तरी झाले, लोकांनी बघितले तरी.
हा? हा. हा.
पण तुझा तो काव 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 नाव घेतलंस ना, तो रिलीज पण नाही झाला.
म्हणूनच नाही केला.
हा, कळलं ना? बरं सर, तुमचा तो पिक्चर चार कॅमेऱ्याचा मोबाईल पाहिजे, देणार नाही,
ए,
का काय मला मोबाईल देणार नाही?
नाही देणार.
देणार नाही, देणार नाही, नाही.
मला मोबाईल देणार नाही? मोबाईल देणार नाही तर किती पार्टी
देऊन टाका ना तुम्ही. हा, देतो, देतो. पाडते कोण नाही तर काय.
देतो देतो देतो.
देतो.
देतो ना.
हा, काहीतरी चाललं उठून दाखवायला तुझं बोट कापलं.
आ, माझं बोट कापलं, माझं बोट कापलं.
निके
इकडे इकडे इकडे.
अगं बाय, अगं बाय. आणि मी काय तुम्हाला ओळखत नाही, आधीपासूनच ओळखते. तुमची सॅनिटायझरची कंपनी आहे ना? सॅनिटायझर
काही बोलतात काय? आहे मला माहिती.
अहो आहे
मी पण काही बोलतात आहे सॅनिटायझर
आहे सॅनिटायझरची कंपनी.
काय संबंध?
तुमचा रुमाल जळाला.
काय? माझा रुमाल जाळला?
हा, कळलास? आता तर तू आता तर तुला आई चापकाने फोडेल हे तूच सांग. आता तर तुला आई चापकानेच फोडेल.
माझा रुमाल जाळलास? आता आई तुला चापकाने फोडेल. आई
नाही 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 सासूबाई, नाही सासूबाई, असं नका करू सासूबाई, सासूबाई असं नका करू. नको.
सासूबाई, साडी जाळली मी. आता मला चापकाने फोडा, मला चापकाने फोडा. साडी जाळली तुमची,
थोडी जाळली, बरं झालं जाळली.
जाळली.
अरे मी ह्याला किती वेळा सांगितलं होतं मला साडी घे, मला साडी घे, तर नाही घेतली. बरं झालं जाळली, आता तर गेली बघ.
हा?
नाही घेणार.
ट्रे दिला होता दीडशे रुपयाचा, आणि तो दीडशे रुपयाचा ट्रे दिला, माझ्याकडून बाराशेची साडी घेतली आणि मी ट्रे दिलाय, मी ट्रे दिलाय. बरं झालं पडला. शाबास बाई.
काय फोडू म्हणजे म्हातारी रागवेल. डोकं डोकं चालवायला पाहिजे.
ए,
हो.
हम्म.
तुझ्या बायकोला सांगून ठेवा, माझ्याशी नीट वागायचं, नाहीतर डसेन मी तिला.
नंदू, नंदू ते सोड, आधी चहा डस, ढोस, पी पी.
आ? ए? नुसता चहाच? टणाटणाटण. चहा बरोबर काहीच नाहीये खायला.
कुंदन, ताईला चहा दूध बुडवून, चहा बुडवून ताई कुंदन, ताईला चहा बुडवून खाण्यासाठी दोन चार बेडकं दे.
हा.
आ?
बेडच्या शेजारी बिस्किट आहेत ती दे.
हा.
सकाळपासून काय खाल्लं नसशील ना?
ऐका ना सासूबाई, मला काढा ना घरातून बाहेर, मला ढकला ना असं.
हा.
तुझा काय संबंध? तिचं तर लव्ह मॅरेज झालंय.
म- मला तुम्हाला एक सांगायचं राहूनच गेलं, आमचं सुद्धा लव्ह मॅरेजच होतं.
काय?
ए, काय संबंध?
हा,
ए दाद्या, खरंच?
कुठला काय बघण्याच्या कार्यक्रमात सोड, मी लग्नात सुद्धा हिला पाहिली नव्हती. लग्न झाल्यानंतर घरी जाण्याच्या गाडीत कोणतरी शेजारी येऊन बसलं म्हणून मी विचारलं, दादा किधर जाणे काय? तर तो म्हणाला, अहो मी तुमची बायको आहे. ती ही लपड.
खोटं बोलतोय, खोटं बोलताय ते. हो, खरंच आमचं लव्ह मॅरेज आहे. हे बघा, हे बघा, प्रेमपत्र बघा, ही घ्या.
पोरी आहे.
त्यावेळी आम्ही बोलत नव्हतो. हो, आमच्यात रुसवा होता म्हणून ही कोरी आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.